चिमुकलीवर कुत्र्याचा हल्ला, उपचारासाठी तब्बल चोवीस किलोमीटरचा प्रवास. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील चिंभावे गावामध्ये भटक्या कुत्र्याने केलेल्या हल्ल्यात एक नऊ वर्षीय लहानगी जखमी झाली आहे. या जखमी बालिकेवर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चिंभावे गावामध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली असून गुरुवारी सकाळी एका भटक्या कुत्र्याने खेळणाऱ्या लहानगीवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ती जखमी झाली आहे. गेल्या महिन्याभरामध्ये लहान मोठ्या सात जणांना चावा घेतल्याच्या घटना घडल्या आहेत, अशी माहिती या जखमी बालिकेच्या नातेवाईकाने दिली. यामुळे चिंभावे ग्रामस्थ भटक्या कुत्र्यांच्या दहशतीखाली आहे. येथे जिल्हा परिषदेचे प्राथमिक आरोग्य केंद्र असताना देखील या ठिकाणी या बालिकेवर उपचार न करता तेथून महाड ग्रामीण रुग्णालयात तेथे पाठवण्यात आल्याने या ठिकाणी रेबीज प्रतिबंधात्मक लस आहे की नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. अशा उपचार करता चोवीस किलोमीटर प्रवास करून महाडला यावे लागत असेल तर या प्राथमिक आरोग्य केंद्राचा उपयोग काय, असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.